छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, सर्व महापुरुषांना या ठिकाणी मी विनम्र अभिवादन करतो. आज 5 सप्टेंबर, आपल्या भारताचे भारतरत्न सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा आज जन्मदिवस. आपण सर्वजण शिक्षक दिन म्हणून साजरा करत असतो आणि आज या दिनाचे औचित्य साधून आज या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा या ठिकाणी साजरा होत आहे. पुरस्कार प्रेरणा देतात आणि प्रेरणेने राष्ट्र घडते. आपल्या समोर मी जो काही हा उभा आहे, मी 22 वर्षापासून सामाजिक काम करतोय. माझ्याकडे 32 मुली दत्तक आहे, ज्यांना जगात कोणीच नाही. त्यांचं पालन पोषण, शिक्षण, भविष्यात विवाह, सर्व जबाबदारी माझी. 7 वर्षापासून मी माझ्या शाळा आणि उच्च महाविद्यालय चालवतोय. मी स्वतः संस्थापक अध्यक्ष आहे. सर्व गरीब विद्यार्थ्यांसाठी मोफत गेली 7 वर्ष झाली संस्था स्थापन करून. 7 वर्षापासून सर्व गरीब आणि गरजू मुलांना आम्ही मोफत शिक्षण देतोय. 3 लाख लोकांना महाराष्ट्रामध्ये रोजगार दिलेला आहे. 300 एकर गव्हर्नमेंटची जागा घेऊन भूमिहीन लोकांना 2-2 एकर वाटलेली, असे खूप उपक्रम आहेत. मला स्वतःला 47 राज्यस्तरीय आणि 4 राष्ट्रीय पुरस्कार आहेत. भारत सरकारने मला सामाजिक कार्यामध्ये फेलोशिप दिलेली आहे आणि माझं काम महाराष्ट्रातच नाही तर तामिळनाडू राज्य, मध्य प्रदेश राज्य, हरियाणा राज्य, महाराष्ट्र आणि दिल्ली, 5 राज्यांमध्ये मी सामाजिक काम गेली 22 वर्षापासून करतोय. मला भारत सरकारने फेलोशिप दिली, तामिळनाडू सरकारने सामाजिक कार्यामध्ये डॉक्टरेट दिलेली आहे. छान वाटतं, पण पुरस्कार घेत असताना एक जबाबदारी सुद्धा वाढते की मी या समाजाचं काहीतरी देणं लागतोय आणि मी इतरांपेक्षा काहीतरी वेगळं आहे, माझ्याकडनं काहीतरी वेगळं काम होतंय की जे समाजामध्ये करणं गरजेचं आहे आणि ते मी काम करतोय, त्यामुळे जबाबदारी वाटते. बाकीच्याही मान्यवरांना बोलायचं आहे, मी जास्त काय अधिक वेळ घेणार नाही, परंतु या पुरस्कार सोहळ्याच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना एकच सांगू इच्छेन की प्रत्येक जण समाजामध्ये वावरत असताना, काम करत असताना एक सामाजिक कार्यकर्त्याचीच भूमिका पार पाडत असतो आणि त्या अनुषंगाने प्रत्येकाने जे जे होईल आपल्या पद्धतीने खारीचा वाटा जो जो होईल, समजा एखादा गरीब विद्यार्थी आहे, त्याची फी भरायची कॅपॅसिटी नसेल, आपण कुठेतरी त्याची फी भरूया. काही विद्यार्थ्यांना गणवेश नसेल, गणवेश देऊया. रस्त्याने एखादा बिचारा व्यक्ती चाललाय, तो तहानेने व्याकुळ आहे, त्याला आपण पाण्याची एक बाटली देऊया. म्हणजे सामाजिक काम कुठल्या ना कुठल्या पद्धतीने आपण करूया आणि त्याचबरोबर या देशामध्ये आपण सर्व एक चांगला नागरिक घडवतोय. आपण सर्व शिक्षक आहात आणि शिक्षक हा देशाचा कणा आहे.
त्याच्यामुळे निश्चित मी आज शिक्षक दिनाच्या निमित्ताने आपणा सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि जाता जाता एवढंच सांगतो की पक्षी गातात गाणी, मेघ देतात पाणी. पक्षी गातात गाणी, मेघ देतात पाणी. देणाऱ्यांनी देत जावे, घेणाऱ्यांनी घेत जावे. आणि आजच्या या शिक्षक दिनी आणि छत्रपती शाहू महाराज पुरस्कार सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्वांनी सामाजिक काम करून एक होऊया, एक होऊया, एक होऊया. धन्यवाद. जय शिवराय, जय भीम.